हाय, नमस्कार सर्वांना. तर बघा, आता काल होता, कोणता वार होता काल? शनिवार, आज रविवार. काल शनिवारी शांताबाईचा व्हिडिओ नाही टाकला, कारण काल खरेदी बाकी होती, हिचे कपडे घेवायचे होते, हिचे कपडे आणले काल.
हा, माझे कपडे आणले.
हां, भैयासाठी, रोनीसाठी तर त्या दिवशीच आणले त्यांनी बूट आणि कपडे, आणि हिच्यासाठी काल कपडे आणले. आणि अजून काही चांदीची माझ्यासाठी हे कानातले घेतले मी चांदीचे. आणि बोल, 3 जोडी कपडे आणले ना, 3 जोडी कपडे आणले हिच्यासाठी.
तीन तीन कपडे आणले होते. हा.
ही कानातले घेतले मी. आणि रणवीरसाठी चैन घेतली, चैन होती नाही त्याच्यापाशी, चांदीची चैन घेतली त्याच्यासाठी. तर अशी खरेदी करता करता नाही का 4 वाजून गेले, पूर्ण टाईम होऊन गेला, मग व्हिडिओ राहून गेला. आणि आज रविवार, आज रविवारी साफसफाई, म्हटलं एवढं टेन्शन आलं होतं साफसफाईचं, कशी होईन कशी होईन, करू कशी, माझ्यानं होत नाही साफसफाई. पण झालं बा, झालं, शांत वाटला जीव. रोनीच्या पापानं साफसफाई करू लागली, त्यांनी धूळ काढायची मशीन आणली, तर त्या मशीनने त्यांनी धूळ काढून दिला पुरा. आणि मग हे जे आहे हे युनिट, हे TV unit त्यांनीच साफ केलं. हे बघा, हे त्यांनीच साफ केलं. आणि इकडे पूर्ण धूळ वगैरे त्यांनीच काढून दिली. आणि सोफ्याचे कवर धुतले, आता टाकायचे आहे. आणि एवढे सगळे भांडे मी धुतली आणि रोनीनं आणू आणू ठेवले भांडे. रोनीनं खूप मदत केली आज साफसफाईमध्ये, नाही रोनी? आणि एवढे सगळे भांडे हे पूर्ण हे किचन वगैरे हे सगळं साफ केलं. आता सगळे भांडे असे पडले आहे, आता हे सगळे भांडे लावा लागन. इकडेही आहे काही भांडे, हे सगळे भांडे लावा लागन. आणि आज हे साफ करा लागन पूर्ण रॅक, कपडे वगैरे याच्यातले आज रात्री. तर म्हटलं दिवाळी, मी तर म्हटलं जाऊ द्या, करत नाही मी साफसफाई. म्हटलं साफसफाई करायला जाईन आणि पडून वरून गेली तर करायची तर होती साफसफाई, पण होत नव्हतं माझ्यानं चालणं होत नाही धडाचं, भारी भारी लागते पूर्ण, पाय दुखून जाते, पाय पण पूर्ण सुजून गेले. तर त्यामुळे मी म्हटलं जाऊ द्या, मी ह्या दिवाळीला साफसफाई करतच नाही, काही करणारच नाही म्हटलं, साधीसुधी दिवाळी आपण करून घेऊ. आणि साफसफाई करायला जाईन आणि पडली गिल्ली तर कुठं आफत करायला जाता म्हटलं, नाही करत म्हटलं मी. थोडे थोडे भांडे वगैरे आहेत हे थोडे थोडे मी तर रोजच म्हणजे काही बी आपला समजा काही डाळ वगैरेचा डब्बा खाली झाला तर मी तेव्हाच्या तेव्हा मी घासून घेत असते, तेवढं भांडे निघत नाही ते. पण झाली बा संपूर्ण घराची साफसफाई झाली, असं शांत वाटलं. 2 दिवस लागले, एक दिवस तर खरेदीला लागला शनिवार, आणि रविवारी साफसफाई केली पूर्ण दिवसभर आणि संध्याकाळी आंघोळ केली. संध्याकाळी 3 वाजता जेवण केलं, 5 वाजता आंघोळ केली. त्यांनी बी 5 वाजता आंघोळ केली. मग ते बटन घेऊन गेले. आता ते येईन अजून आणि मग नंतर अजून तिकडलं ते साफ करणं आहे. तर म्हणून 2 दिवस व्हिडिओ गॅप पडली. घरचं साफसफाईचं होतं. नाही, मी नॉर्मल असली ना तर मी व्हिडिओ पण बनवते, साफसफाई पण करते, मी सगळं करून घेते. आणि असं आहे ना, त्यामुळे थोडासा आराम करून घ्या म्हटलं तर म्हणून. मदतीला कोणीच नाही आहे, आई पण नाही. आई पण येत होती तर माझ्या भावाची तब्येत खराब झाली तर त्यालाच पाहावं लागेल तिला, तर मदतीला कोणीच नाही आता. म्हटलं आता कसं करू काय करू, पण होऊन जाते, ज्याचं कोणी नाही त्याचा देव राहते, होऊन जाईन म्हटलं. आता घराच्या साफसफाईला मदत करायला कोणीच नव्हतं. म्हटलं एकटी एकटी मी लग्न झालं तेव्हापासून माझ्या घरात सासू नाही, ननद नाही, कोणीच नाही. मी एकटीच साफसफाई करायची पूर्ण घराची. 8 दिवसा पहिले मी लागून जायची साफसफाई करायला, गोदड्या वगैरे धुणं, सगळे भांडे, फक्त हे पोताई करत होते कलर घराला, मग बाकी सगळे तर मी एकटीच करत होती. आताही मी एकटीच करते, पण आता हे असं आहे चालणं गिलणं होत नाही म्हणून ह्या वर्षी म्हटलं कोणी आहे नाही मदतीले, कसं करू काय करू म्हटलं, पण झालं पण. आता ते डिलिव्हरीचं पण होऊन जाईल कोणी, आता वेळेवर पाहू काय होते काय नाही. आईचं तर जमत नाही आता येणं, आई आली असती, आताच आईला बोलावलं असतं, पण आईचं तर जमत नाही. मग आता बघू आता, आई म्हणे बघ पाहतो म्हणे काय आहे काय नाही, तर पाहू आता. चला आता बाकीचं राहिलं साफसफाईचं हे ते करून घेऊ. हे वरचंही त्यांनी साफ केलं, सफाई केली आणि लाईट लावले इकडे बी, इकडे पण मस्त लाईट लावले, लाइटिंग. आणि तुळशी पहा, तुळशी आपोआप निघाली आहे तुळशी पहा, एकदम मस्त बहरले, आपोआप निघाली, लावली नाही काही नाही, आपोआप निघाली ही तुळशी, मस्त झाली. आता तुळशीचं लग्न वगैरे मस्त करू आपण. सगळी लाइटिंग वगैरे लावली हे बा, चल आपोआप तुळशी निघणं, हे तुळशी याच्यात तुळशी निघाल्या खूप साऱ्या. मी हे लावली इथं घरात, आपोआप तुळशी निघणं. आणि हे बा तुम्हाला माहीतच असेल, मी व्हिडिओमध्ये पाहिलं ते नाही काय ते भगवे पिवळे कलरचे साधू राहते, त्यांच्या दोन्ही किडन्या फेल आहे तरी आतापर्यंत जिवंत आहे. त्यांचा व्हिडिओ पाहिला मी. त्यांनी सांगितलं होतं की घरामध्ये तुळशी आपोआप निघणं आणि ती बहरणं खूप शुभ मानलं जाते म्हणते. आणि आमची घरामध्ये तुळशी नाही का आपोआप निघाली आणि खूप मस्त बहरली. आता असं शांत लागते, मस्त लागते. तुळशी रात्रीच्या वेळेस ऑक्सिजन देते, म्हणून तुळशी महत्त्वाची आहे. आणि आयुर्वेदिक पण दवाई आहे तुळशी. तर असं आहे. मग तुम्हाला तर माहीतच असेल सगळं, मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर निघाली आमच्यामध्ये मस्त. आणि छिपकली, छिपकली घरात राहणं शुभ राहते म्हणते. ज्या घरात छिपकली राहते त्या घरामध्ये लक्ष्मी राहते असं म्हणते. तर आमच्या घरात छिपकली तर राहतेच, 2-3 छिपकली राहते. एक छिपकली आम्ही हाकलली होती, हाकलली ती पूर्ण गेली खालीपर्यंत आणि वापस आली. ती छिपकली घरात वापस आली. बघा म्हटलं हे कायले वापस आली अजून, तर त्याले शायद असं असन की याच घरात मला राहायचं आहे, तर ती वापस आली. आता आम्ही जेव्हा रात्रीचा टाईम होतो ना, रात्रीच्या टायमाला ती बाहेर निघते, हॉलमध्ये घुमते, असं बाथरूम वगैरे जा ना, भटकन पळते, अशी अंदर धसून जाते मग, आणि अशी खेळत राहते. म्हणजे किडे वगैरे येत असेल ना तर ते खात असेल, असं आहे बुवा. मग.